नमस्कार मैत्रिणींनो, Aamhi sugrani या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग आज चमचमीत आणि मसालेदार सगळ्या वांग्याची भाजी कशी बनवायची ते मी सांगणार आहे तुम्हाला. सगळ्यात आधी मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये वांगे चिरून घेतलेले आहेत छान आणि एका कढाईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये ते वांगे मी सोडून देणार आहे. बघा या प्रकारे असे त्याला वाफवून घ्यायचे छान. थोड्या वेळाने वाफवल्यानंतर त्यामध्ये एक टमाटर टाकायचं, म्हणजे ते पण सॉफ्ट होईल. आणि त्यानंतर मी कांदा, लसण, अद्रक, खोबरं आणि कोथिंबीरीच्या काड्या एकत्र चिरून घेतलेल्या आहे सर्व काही. आणि थोड्या वेळाने मी वांग्याला चेक करणार आहे. हे बघा, वांग्याला चेक केल्यानंतर त्याला काढून घ्यायचं एका परातीमध्ये. छान शिजलेले आहेत ते, वाफवून घेतलेले आहेत तर. आणि त्यानंतर त्याच कढाईमध्ये कांदा, खोबरं, अद्रक, लसण, कोथिंबीरीच्या काड्या ह्या पण मी चिरलेल्या टाकून दिलेल्या आहेत. थोडंसं तेल टाकायचं आणि त्याला सोनेरी कलर येईपर्यंत, गुलाबी, हलका गुलाबी कलर येईपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे छान झालेलं आहे. आता याला गॅस बंद करून मिक्सरच्या भांड्यात काढत आहे मी. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याला बारीक वाटून घेऊया. त्याआधी मी हळद टाकलेली आहे अर्धा चम्मच, पाव चम्मच मसाला टाकलेला आहे, अर्धा चम्मच धना पावडर टाकलेला आहे आणि अर्धा चम्मच मीठ टाकलेला आहे. चला तर मग हे वाटण आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊया. हे बघा, मिक्सरला वाटून घेतलेलं आहे मी. आता कढईत थोडंसं तेल टाकायचं, त्यामध्ये अर्धा चम्मच लाल तिखट घालायची. तेलामध्ये लाल तिखट टाकल्यामुळे काय होतं, कलर खूप सुंदर येतो भाजीला, खूप छान अप्रतिम कलर येतो. आता त्यामध्ये मी मसाला सोडत आहे. बघा, हे मसाला सोडलेला आहे. याला मस्त एकजीव करण्यासाठी फिरवून घेऊया आपण. बघा या प्रकारे <laughs> राहिलेला मसालासुद्धा मी टाकून दिलेला आहे त्यात. आणि याला झाकून ठेवूया. जोपर्यंत मसाला आपला तेल सोडत नाही तोपर्यंत आपण याला छान शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत मी बारीक कट करून घेते कोथिंबीर. आणि इकडे आपला मसाला होत आहे. हे बघा, बारीक मस्त चिरायची आहे. आणि त्यानंतर आता मी मसाला चेक करणार आहे, झाला आहे का आपला. चला चेक करूया. बघा किती छान कलर आलेला आहे, सुरेख एकदम. तर बघा, मसाला पूर्णपणे झालेला आहे. आपल्याला कच्चा ठेवायचा नाही आहे. त्यामध्ये वांगे टाकून दिलेले आहेत मी. हे बघा, अशा प्रकारे वांगे टाकून द्यायचे. वरनं थोडंसं कोथिंबीर टाकायचा, कोथिंबीरीनं स्वाद खूप छान येतो. आणि एकीकडे मी पाणी उकळायला ठेवलेलं होतं. या भाजीमध्ये कधीही गरम पाणीच टाकायचं, थंड पाण्याने चव बिघडून जाते. चला तर मग गरम पाणी सोडूया त्यामध्ये. बघा या प्रकारे गरम पाणी टाकलेलं आहे मी. कमी पडत होतं म्हणून अजून एकदा थोडंसं राहिलेलं होतं पातेल्यात, ते पण पाणी टाकून देत आहे मी. या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आणि हे सर्व पाणी टाकून दिले. आपली भाजी तयार, मसालेदार चमचमीत.